सध्या आपण मारकडवाडी येथे आहोत. मारकडवाडीमध्ये या ठिकाणी आपले अ, माजी विधान परिषदेचे आमदार सन्माननीय अर्जे आप्पासुद्धा या ठिकाणी दाखल झाले आहेत. आप्पा, उद्या जी होणारी मन मतदान प्रक्रिया आहे त्या संदर्भामध्ये काय आपण सांगाल?
उद्याच्या मतदान प्रक्रिया याच्यातून आहे की ई व्ही एमवर छेडछाड मताची होते आणि आमच्या गावात झालेलं मतदान मतदानाप्रमाणे नि निकाल आले नाहीत, ह्याच्यावरचा तो आक्षेप आहे. आणि म्हणून आम्ही मतदान दिलं एकाला आणि निघतंय दुसऱ्याला, असं जे आता राज्यामध्ये देशामध्ये संशय व्यक्त केला जातो आहे, त्याच प्रकारचा संशय मारकडवाडीच्या ग्रामस्थासुद्धा आहे. याच्यामध्ये कुणी पक्षाने आदेश दिला आहे, कुणी वडल्या संघटनाने दिला आहे असं नाही. हे ग्रामस्थ निकाल झाल्यापासून अस्वस्थ आहेत की आपण मतदान दिलं कोणाला आणि निघालं कसं. तर मग आता कोणावर नाव घेऊन आक्षेप घेता येत नाही किंवा कसा झाला सांगा म्हणलं तर पटवून देता येत नाही. आणि म्हणून त्याने असं ठरवलं की बाबा आपण पुन्हा एकदा जसं मतदान झालं तसं आपल्या गावामध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेऊ आणि बॅलेट पेपरवर मतदान खरं निघतं ह्याच्यावर सगळ्याच विश्वास आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा बॅलेट खरं जर मतदान आपल्या गावातलं कुठं कुणाला गेलं असं त्यांना समजून घ्यायचं असेल किंवा इतरांना कळवायचं असेल की असं असं झालं तर बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं आणि ते मोजल्यानंतर मग कुणीकडे जात आहे कळेल. आणि मग बॅलेट पेपरवर घेतल्यावर आणि ई व्ही एमवर घेतल्यावर फरक पडत असेल तर ई व्ही एममध्ये छेडछाड होती. हे थोडंसं प्राथमिक स्वरूपात गावाच्या वतीनं स्वतःला समजून घेण्याच्या वतीनं तो केलेला प्रयोग आहे गावाने. ह्याला कुठल्या एखाद्या पक्षानं पाठिंबा दिला आहे, ह्याला कोणी एखादं कर म्हणलं आहे, आम्ही एखादी संघटना त्याच्या मागं आहे असं नाही. हे सिरियस काय आहे की जे मतदार त्या गावातले आणि ते तालुक्याचं मतदान घ्यायचं म्हणत नाहीत, ते त्यांच्या गावाचं फक्त घ्यायचं म्हणतायत. कोण? मारकडवाडीचे मतदार हे मारकडवाडीपुरतं मर्यादित उद्या मतदान ते घेणार आहेत. ह्याच्यामध्ये देशामध्ये आश्चर्य व्यक्त केलं जातं आहे. या गावाने आता नवीन दिशा दिली. माझं म्हणणं असे प्रयोग किंवा मार्केट कमिटी मारकडवाडी गावाचा आम्ही मतदान गावकरी मिळून घेणार आहे असं म्हणण्यामागचा जो उद्देश आहे तो संदेश सगळ्या ह्याच्यात गेला की ई व्ही एममध्ये छेडछाड झालेली आहे आणि चुकीच्या पद्धतीने निकाल लागलेले आहेत. सत्तर वर्षामध्ये असं कुणी निवडणूक निकालावर आणि आयोगावर कधीही बोललेलं नाही. हे पहिल्यांदा या इलेक्शनमध्ये बोललं जात आहे.
आणि जन आंदोलन उभं करायची अनेक पक्षांनी, राजकीय नेत्यांनी सुद्धा भूमिका घेतलेली आहे. आणि खरंच हा फंडामेंटल राईट आहे, मतदान हा फंडामेंटल राईट. मी माझं मत कोणाला द्यायचं हे मी ठरवणार आहे आणि माझं मत मी ज्याला दिलं त्यालाच ते पोचलं पाहिजे, हा सुद्धा माझ्या दृष्टीनं माझा अधिकार आहे. मला असं वाटत असेल की माझं मत मी ज्याला दिलं त्याला पोचलं नाही, दुसऱ्यालाच जात आहे, तर त्याच्याबद्दल बोलण्याचा मला हक्क आहे आणि त्याला अनुसरून मार्केट कमी मारकडवाडीच्या नागरिकांनी घेतलेला हा निर्णय आहे. तेव्हा ह्याला कायद्याच्या कसोटीवर उतरवून त्याला अनेक बंधनं घालून त्याला दाबण्यापेक्षा निवडणूक आयोगाने, सरकारनं मारकडवाडी या गावानं जो हा उपक्रम घेतला आहे ह्याच्या मागची तीव्र भावना काय आहे हे समजून घेतली पाहिजे आणि त्याला उत्तर दिलं पाहिजे.
आता राज्यात एवढी <clears throat> मोठी निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी पार पडली आणि ई व्ही एमवरती खरोखर सगळीकडंच या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित आहेत, तर आप आपलं काय मत आहे ई व्ही एमच्या संदर्भात?
ई व्ही एम छेडछाड होऊ शकतं असं माझं मत आहे.